बच्चू कडूंच्या अन्नत्यागाचा चौथा दिवस, कार्यकर्ते आक्रमक आणि उतरले रस्त्यावर. राज्यातील शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले. या अन्नत्याग आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे. सलग 4 दिवस अन्नत्याग आंदोलन सुरू असल्याने बच्चू कडू यांची प्रकृती खालावली असून ही माहिती समोर येते आहे. पोटात एकही अन्नाचा कण नसल्याने आणि अन्नत्याग आंदोलनामुळे बच्चू कडूंचे वजन 3 किलोनी घटल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे प्रहार संघटनेचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले आहेत. AMRAVATIच्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर प्रहार संघटनेचे कार्यकर्ते रस्त्यावर बसले आहेत. काही झोपलेले असून त्यांच्याकडून रस्ता अडवण्याचा प्रयत्न केला जात आहे.
मान्य बच्चूभाऊ शेतकऱ्याचे, दिव्यांगाचे, कष्टकऱ्यांचे कैवारी चार दिवसापासून मोजरीला अन्नत्याग आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. हे निर्लज्ज दगाबाज जे सरकार आहे, धोकेबाज जे सरकार आहे, हे सरकार त्या आंदोलनाला दुर्लक्ष करत आहे. शेतकऱ्यांच्या ज्या 17 मागण्या आहे त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी हे अपयशी आहे. यांनी शेतकऱ्यावर दुर्लक्ष केलेलं आहे, दिव्यांगावर, निराधारावर दुर्लक्ष केलेलं आहे. यांचा कोणी शेतकरी किती मेला तरी यांना काही फरक पडणार नाही. म्हणून आम्ही बच्चूभाऊच्या समर्थनात या महाराष्ट्रात AMRAVATI जिल्ह्यामध्ये आम्ही सरकारचा तीव्र निषेध केला. त्यांचे फोटो बॅनर जाळले, त्यांचा दुग्धाभिषेक केला. या शेतकऱ्याच्या शेतमालाचा त्यांना नैवेद्य दिला आहे. आम्ही यांच्या आता यांच्या गाड्या या AMRAVATI शहरात जर मंत्री कोणताही मंत्री आला त्याचा आम्ही जाहीर निषेध करू, त्यांच्या गाडीसमोरही टायरं आम्ही जाळू, त्यांना AMRAVATI शहरामध्ये बंदी करू. पण या प्रहारचे जर बच्चूभाऊंना काही जरी झालं या शेतकऱ्यांच्या यांना तर महाराष्ट्रात खूप वातावरण गरम होईल आणि आम्ही त्यांचा निषेध करत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Amravati.